आपले प्रोडक्ट टाकल्याचा कांद्याचा रिझल्ट ताईने दाखवला. आज हातामध्ये तुम्ही बघितला, ते कांदे तुम्हाला बघू शकता, त्याचा रिझल्ट तुम्ही त्या शेतात जाऊन सुद्धा बघू शकता. म्हणजे आज मला एकच सांगायचं आहे, एका हाताने आरोग्य पण आपलं जपणार, आपल्या शेतीचं सुद्धा आरोग्य जपणार आणि दुसऱ्या हाताने आपल्याला पैसा मिळणार. अशी इंडस्ट्री मार्केटमध्ये करोडो लागल्या लावल्यानंतर मिळू शकते, पण इथं आज आपल्याला काहीच इन्व्हेस्टमेंट नाही, फक्त आपले विचार चेंज करायचे, दुकान चेंज चेंज करायचंय आणि ऑर्गॅनिक पद्धतीतून शेतकऱ्यांचे आपले जे काही ऑर्गॅनिक प्रोडक्ट्स आहे हे आपल्याला शेतीसाठी यूज करायचे, आपल्या शेतीचे उत्पन्न वाढवायचं आहे आणि त्याचबरोबर आपल्याला लागणारे आरोग्याचे प्रोडक्ट्स इथं आहे. मित्रांनो, फक्त दुकान बदलून, विचार बदलून आणि एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष, चार वर्ष, पाच वर्ष सातत्याने काम करून जर आपल्या आयुष्यामध्ये जर परिवर्तन होत असेल, आपल्या आरोग्यामध्ये परिवर्तन होत असेल आणि आपण घेतलेल्या एक डिसिजनमुळे जर आपल्या पूर्ण परिवाराची दशा दिशा बदलू शकत असेल आणि जे गरिबीचे लेवल आहे ते जर इथून फाडू शकत असेल तर मित्रांनो एकच इंडस्ट्री आहे ज्या कंपनीचं नाव आहे मित्रांनो मी lifestyle marketing global private limited.